नमस्कार बांधकाम कामगार मित्रांनो, मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपल्या MH corner या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. तर बांधकाम कामगार मित्रांनो, तुम्हाला जी आहे महत्त्वाची सूचना आता देण्यात आलेली आहे. बांधकाम कामगार विभागाकडून सूचना देण्यात आलेली आहे, महत्त्वाची सूचना आहे. ही सूचना नेमकी काय आहे तुम्हाला थोडक्यात मी सांगतो आणि नंतर शेवटला जे आहे प्रूफ पण तुम्हाला इथं देणार आहे. तर बांधकाम कामगार मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे जे खरेखुरे बांधकाम कामगार आहेत, म्हणजेच त्यांच्याजवळ खरोखर प्रमाणपत्र असेल किंवा ते खरंच काम करत असेल बांधकाम कामगार, तर त्यांना या सूचनाविषयी काही फरक बसणार नाही. या फरक आता कोणाला बसणार आहे की ते खोटे बांधकाम कामगार आहेत, त्यांनी खोटी नोंदणी केलेली आहे, खोटे डॉक्युमेंट वापरलेले आहेत किंवा शिष्यवृत्तीचा लाभ असेल खोट्या पद्धतीने घेतला असेल किंवा विवाह नोंदणीचा असं भरपूर असं फ्रॉड नोंदण्या करून त्यामध्ये फ्रॉड क्लेम पण घेतलेले आहे. तर अशा बांधकाम कामगाराला जे आहे आता ही सूचनाचा फरक बसणार आहे, कारण आता लाईव्ह पथक ते तपासणी करणार आहेत की खरे बांधकाम कामगार कोण आहेत आणि खोटे बांधकाम कामगार कोण आहेत याविषयी आता पथक पण निवडण्यात आलेले आहे. तर आपण ती सविस्तर माहिती घेऊयात. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि अशीच नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर जवळच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल सिलेक्ट करायचं. तर चला व्हिडिओ सुरू करूया. आणि
तर बांधकाम कामगार मित्रांनो, पाहू शकता आपण महाराष्ट्र शासन कामगार उप आयुक्त यांचे कार्यालय, छत्रपती संभाजी विभाग, मालजीपुरा स्टेशन रोड, छत्रपती संभाजीनगर, दिनांक 25/6/2025 रोजी कार्यालयीन आदेश आलेला आहे. आता इथं पाहू शकता विषय काय आहे यांचा, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत बोगस कागदपत्रे दलाल यांच्या विरुद्ध दक्षता पथकामार्फत विशेष तपासणी मोहीम राबविणे. आता मोहीम तर राबवलेली आहे, परंतु आता ती कशा प्रकारे राबविणार आहेत आणि कशा प्रकारे ती खरे बांधकाम कामगार कोण आहेत किंवा खरी नोंदणी कशी आहे हे कशा प्रकारे ओळखणार आहेत, तर आपण इथं खाली कार्यालयीन आदेश आहे, तर ते आदेश आपण बघूया आणि बघूया की हे कशा प्रकारे आता जे आहे मोहीम तपासणी करणार आहे. तर इथं पाहू शकता महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ सर्व जिल्हा तालुका स्तरावर सुविधा केंद्रामार्फत बांधकाम कामगाराची नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज संगणक प्रणालीवर सादर केल्यावर तालुका सुविधा केंद्रातील कर्मचारी व नोंदणी अधिकारी यांच्या छाननी अंती अर्ज मंजूर करण्यात येत आहेत. सदरच्या सेवा मंडळामार्फत निःशुल्क राबविण्यात येतात. तरीही बांधकाम कामगाराकडून पैशाची मागणी होत असल्याबाबत तसेच बोगस कागदपत्रे दाखले तयार होत असल्याबाबत इलेक्ट्रॉनिक मीडिया विविध समाज माध्यमामध्ये प्रसारित होत आहे.
या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर विभागाअंतर्गत खालीलप्रमाणे दक्षता पथक गठीत करण्यात येत आहे. तर आता आपण तर हे मराठीमध्येच आहे, तुम्हाला मी सांगितलं आहे, तर यामुळेच आता हे पथक गठीत करण्यात आलेलं आहे. तर आता बघूया की कोणत्या जिल्ह्यासाठी कोणतं पथक इथं देण्यात आलेलं आहे, ते पण इथं सविस्तर माहिती आहे. तर आता इथं पाहू शकता जिल्ह्याचे नाव आणि तपासणीसाठी गठीत करण्यात आलेल्या दक्षता पथक जिल्ह्याचे नाव आहे. आता छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यासाठी तपासणीसाठी जे दिलेलं आहे पथक जालन्याचं आहे. आता बघूया कोणत्या जिल्ह्यासाठी कोणतं पथक दिलेलं आहे. आता म्हणजे परभणी जर असेल तर परभणीला दुसऱ्या जिल्ह्याकडून तपासणी करण्यात येणार आहे. आता त्यांच्यातली त्यांच्या तपासणी करू शकत नाही, त्यामुळे जी तपासणी देण्यात आलेली आहे की ह्या जिल्ह्याचा त्या जिल्ह्याला, त्या जिल्ह्याची ह्या जिल्ह्याला, अशा प्रकारे देण्यात आलेले पाहू शकता. छत्रपती संभाजीनगरची तपासणी कोण करणार आहे तर जालना जिल्हा करणार आहे. जालना जिल्ह्याची तपासणी परभणी जिल्हा, परभणी जिल्ह्याची तपासणी हिंगोली जिल्हा, नांदेड जिल्ह्याची तपासणी लातूर जिल्हा आणि बीड जिल्ह्याची तपासणी छत्रपती संभाजीनगर, धाराशिवची तपासणी लातूर करणार आहे आणि लातूरची तपासणी बीड करणार आहे. तर अशा प्रकारे जे तपासण्या होणार आहेत या जिल्ह्याची त्या जिल्ह्याला संपूर्ण तपासणी पथक नेमण्यात आलेलं आहे. आणि आता हे नेमण्यात कधी आलेलं आहे आणि हे कधीपासून तपासणी करणार आहे तर पाहू शकता. तर उपरोक्त तपासणीसाठी गठीत करण्यात आलेले दक्षता पथकाने त्यांना नेमून दिलेल्या जिल्ह्यात बोगस कागदपत्रे तयार करून होणारी नोंदणी, पैशाच्या मागणीबाबत प्राप्त तक्रारी, बोगस कागदपत्रे, दाखले इत्यादी सर्व तक्रारीबाबत संबंधित ठिकाणी तपासणी मोहीम राबवून संबंधितावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत. उपरोक्त कामकाजासाठी मंडळाने भाडेतत्वावर घेण्यात आलेल्या वाहनाचा वापर करावा. तसेच इतर अनुषंगिक खर्च विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून प्रशासकीय निधीतून करण्यात यावा. म्हणजे आता जे पैशाची मागणी करत आहेत त्यांच्यावर तक्रारी करण्यात येणार आहेत आणि बोगस कागदपत्रे करून ज्या बांधकाम कामगारांनी नोंदणी केलेली आहे अशा बांधकाम कामगारावर सुद्धा इथं तक्रार होणार आहे असं इथं सांगण्यात येत आहे. आणि मित्रांनो, जी पथक निवडण्यात आलेलं आहे, गठीत करण्यात आलेलं पथक आहे, त्यांना जे भाडेतत्वावर वाहने देण्यात आलेले आहेत ते वाहनाचा वापर करून ती तपासणी करणार आहेत असं पण इथं सांगण्यात आलेलं आहे. तर इथं पाहू शकता, उपरोक्त दक्षता पथकाने किमान 8 दिवस तपासणी मोहीम राबवून मोहिमेदरम्यान केलेल्या कारवाईचा सविस्तर अहवाल संबंधित विभागीय प्रमुखांना दिनांक 7/7/2025 पर्यंत न चुकता सादर करावा. उपरोक्त दक्षता पथकाने दरमहा किमान एक तपासणी करावी व त्यांचे सविस्तर अहवाल दर महिन्याच्या 5 तारखेपर्यंत या कार्यालयास सादर करावा. उपरोक्त गठीत करण्यात आलेले दक्षता पथकाने प्रमुख हे त्या त्या जिल्ह्यातील जिल्हा प्रमुख असतील. त्यांनी तपासणी मोहीम तात्काळ व पारदर्शकपणे राबवावी. गठीत करण्यात आलेल्या दक्षता पथकाने जिल्हा प्रमुख यांनी त्या त्या जिल्ह्यातील अधिकारी कर्मचारी यांच्या पथकामध्ये पदनिहाय नावे समाविष्ट करावी व अशा समाविष्ट करण्यात आलेल्या अधिकारी कर्मचारी यांना पदनिहाय भ्रमणध्वनीसह नावे उद्याच या कार्यालयास सादर करावीत, असं पण इथं सांगण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, ही संपूर्ण माहिती तुम्ही सविस्तर वाचून घेऊ शकता. या नोटीसची, या सूचनाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्यावर क्लिक करून तुम्ही ते डाउनलोड करून अगदी सोप्या पद्धतीने म्हणजे तुम्हाला समजेल असं वाचू शकता.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ बांधकाम कामगार मित्रापर्यंत नक्की शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.